आईच्या व्यायामासाठी तयार केलेल्या दोरीचा गळफास बसून एका शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हर्षवर्धन विनायक इंगळे वय पंधरा असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. हर्षवर्धन इयत्ता दहावीत शिकत होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची नोंद मोहोळ पोलिसात करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत हर्षवर्धनच्या आईला अर्धांगवायूचा आजार झाला आहे. डॉक्टरांनी त्यांना व्यायामाचा सल्ला दिला होता. व्यायामाने आईला लवकर बरे वाटावे म्हणून घराच्या पत्र्याच्या अँगलला एक दोरी बांधून तिला लोखंडी सळईच्या त्रिकोणी अँगल दरम्यान आईकडे जाताना घरात अंधार होता, त्यामुळे हर्षवर्धनला ती लोंबकळत असलेली दोरी दिसली नाही. त्यामुळे तो तसाच पुढे गेला असता सदर दोरीचा हर्षवर्धनच्या गळ्याला फास लागून त्यात त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एन एन आतकरे करत आहेत.